तुम्ही मला मूर्ख समजू नका तुम्ही समजू नका स्वतः एकनाथराव शिंदेच्या वर्षा बंगल्यावर एकनाथराव शिंदे, दे शिंदे।, दे शिंदे दे देवेंद्रजीरो दे चौघ बसलो होतो त्याच वेळेस त्यांचे काही महत्वाचे त्या भागातले विषय आहेत पाण्याचा आहे शेतीच्या पाण्याचा आहे काही भागातल्या एमआयडीसीच्या संदर्भातला बारामती लोकसभा मतदारसंघातला आहे असे काही त्यांचे विषय आहेत आणि त्या विषयाच्या संदर्भामध्ये त्यांनी चर्चा केली ते म्हणाले की महायुतीच्या बरोबर आहे परंतु हे विषय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मार्गी लावले पाहिजेत हे काही पुरंदर विधानसभा मतदारसंघ आणि काही बारामती लोकसभा मतदारसंघ वर मधले आहेत इतर भागातले आहेत बारामती भागातले आहेत अशा वेगवेगळ्या भागातले त्यांचे विषय आहेत त्या विषयाला कुठतरी विषयाची सोडवणूक व्हावी दृष्टीकोनात आमची चर्चा झाली त्याच वेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की मी एक दिवस सभा आयोजित करतो त्या सभेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी आलं पाहिजे आणि आम्ही त्यावेळेस शब्द दिला की सभा आयोजित करायला वेळेस त्या पद्धतीनं त्यांनी अकरा तारखेला तिथल्या ग्राउंडवर सभा आयोजित केलेली आहे मुख्यमंत्री पण जाणार आहे मी पण जाणार आहे अशा पद्धतीनं हे तर तुम्ही मला मूर्ख समजू नका मी सांगायचं तेवढं सांगितलेलं आहे मला जेवढं बोलायचं मला घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे मला जेवढं बोलायचं तेवढं मी बोललेलो आहे पण सगळं होईल आपण काळजी करू नका आज कारण ते पुढच्या टप्प्यात त्याचे फॉर्म भरायला अजून काही सुरुवात झाली नाही नाशिक किंवा कोकण या ज्याचे फॉर्म भरायला शेवटच्या टप्प्यात आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला पाचवा टप्पा हा शेवटचा आहे आणि देशातला सहावा सातवा सातवा टप्पा शेवटचा आहे तर त्याला अजून विलंब आहे पण आज आम्ही मी तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबरच परत जाणार आहे त्यावेळेस आम्ही त्याच्याबद्दलची चर्चा करू